Yeah! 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 Clap, clap.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. Welcome back to Mister Manecha Safarnama. आजचा ब्लॉग थोडा स्पेशल आहे, कारण आजचा प्रवास आहे फॅमिलीसोबत रात्रीचा आणि जुहू बीचकडे आम्ही जायचं ठरवलं आहे. मी, माझी वाईफ आणि माझा 1.5 वर्षाचा छोटा मुलगा. प्रवास तसा लहानसाच आहे, पण यातल्या आठवणी माझ्यासाठी मोठ्या आहेत. जसं जसं पुढे चाललो आहे तसं तसं अंदाज येत चालला आहे की आयुष्यात बरंच काही काही चाललं आहे. पण सध्या असो, आता सध्या तरी आम्ही घरातून निघालो. निघाल्यानंतर गाडीत पेट्रोल नव्हतं म्हणून पेट्रोल भरलं. पेट्रोल भरून निघालो. आता सध्या डेस्टिनेशन अप्रॉक्सिमेटली असेल किती वेळ काय असेल ना, आपल्या आता जाण्याशी मतलब आहे, आहे की नाही. आणि ह्या जाण्याच्या प्रवासात मुंबई कधीच थांबत नाही. रात्रीचा प्रवास असो, दिवसाचा प्रवास असो, मुंबई थांबली तरच. मुंबई म्हणजे खरंच मुंबई आहे, अजिबात झोपत नाही. डेलीचा ब्लॉग असतो आपला दिवसाचा. आज बऱ्याच बऱ्याच दिवसांनी रात्री निघालोय, तर रात्री बाईक चालवताना थोडी मजा तर येते, पीसफुल पण वाटतंय. सध्या आहोत आपण गोखले ब्रिजवर. या ब्रिजवरती आल्यावरती असं वाटतं तो पबजीचा ब्रिज असतो ना, BGMIचा ब्रिज आहे. बघा बघा कसला भारी आहे. हा हा हा, आई शपथ. इथं कॅम्पिंग व्हायची एक वेळेला. हा ब्रिज पडल्यानंतर पुन्हा बांधलाय, पण आता मस्त बांधलाय, एकदम मक्खन.
बरं वाटतं इथे राईड करताना आता. तर अगोदर खूप ट्रॅफिक व्हायची इकडे. आणि आता सेकंड लेनला आपण जॉईन केलेली आहे. आज सेकंड लेन आपल्याला सरळ वेस्टला पोहोचू, अंधेरी वेस्ट. आणि आपलं डेस्टिनेशन आहे अंधेरी वेस्ट जुहू बीच. तर ही आहे Mumbai ची नाईट वाईब. हायवेची लाईट, गाड्यांची गर्दी, थंड हवा आणि मागे बसलेलं कुटुंब. हे सगळं शब्दात एक्सप्लेन करणं ना खूप कठीण आहे. या अशा मुमेंटसाठी ना खरंच सध्या मला बरं वाटतं की मी व्लॉग बनवतोय, कारण हे मुमेंट खरंच स्पीचलेस, वर्डलेस आहेत. ह्या रात्रीच्या प्रवासात एक वेगळीच मजा येते, कारण हा आठवडाभर काम करायचं, ते कामाचं स्ट्रेस, कामाचं टेन्शन, दगदग, त्या सगळ्यातून हा थोडा जो स्वतःसाठी टाईम काढला ना फॅमिलीसोबत जाण्याचा, खरंच खूप बरं वाटतं मला. कारण ही ट्रॅफिक आता तर आहेच, पण डेली पण असतेच. पण या ट्रॅफिकमधून पण वेळ काढून आपण जो फॅमिलीसोबत वेळ घालवत ना, ते खरंच बरं आहे. तुम्ही पण ट्राय करा. तर आता आपण आहोत अंधेरी वेस्ट जुहू गल्लीजवळ. इथे ना बाजूला एक मंदिर आहे. अरे आई ग, हा हा चला. तर इथे बाजूला ना एक मंदिर आहे, कृष्णाचं मंदिर. त्या मंदिरात तुम्ही खरंच एकदा आलं पाहिजे. मस्त भव्य असं संगमरवरी बांधकाम आहे त्याचं. मस्त मोठा सभागृह आहे. 7 मजली गेस्ट हाऊस आहे. आणि मंदिर एवढं शांत आहे ना की तुम्हाला खरंच बरं वाटेल. आणि संध्याकाळी जेव्हा आरती असते ना तेव्हा एक व्हिजिट करा.
हम्म.
तुम्ही आरतीमध्ये मुग्ध, मंत्रमुग्ध होऊन तुम्ही पण त्यात गुंगून जाल. असं एवढं जाम भारी असतं. आणि स्पेशली जेव्हा जन्माष्टमी आणि राधाष्टमी असते ना, हे बघा, हे हे मंदिर आहे, हे ते मंदिर आहे. तर सध्या आपण जात नाही कारण गर्दी आहे आणि आपल्याला फॅमिलीसोबत जुहू बीचला जायचं आहे म्हणून. पण सांगतो एक इन्फॉर्मेशन म्हणून की इकडे तुम्ही नक्की या, एकदा व्हिजिट करा. ॲटलिस्ट सॅटर्डे संडे सोडून अर्धा एक तास, अर्ध्या तासाने काय फरक पडणार ना माझ्या मते, पण एकदा व्हिजिट करा. ठीक आहे. तर आपण फायनली आलोय जुहू बीचला आणि इथे गर्दी बघा कसली अफाट गर्दी आहे.
हम्म.
सगळे एन्जॉय करायला आले आहेत. असं जुहू बीच जवळ होतं तसं असं वातावरण थोडं थंड होत चाललंय. जाम भारी, जाम भारी. चला गाडी इथे लावूत आपण आणि पुढचं तुम्हाला दाखवत जसं का ते.
नाही, थांबा ना.
इथे. आ, गुड बॉय, गुड बॉय. ये ये. टाक टाक भाजी, टाक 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 टाक. ये ये ये. Clap clap. पीत पीत. बाजी.
तर मंडळी, आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे. आता थोडीशी गर्दी कमी झाली आहे. कसं आता वातावरण थंड होत चाललं आहे. उद्या सगळ्यांचे ऑफिसेस असतील, सगळे आता परतीच्या मार्गावर चालले आणि तशाच परतीच्या मार्गावर आपण सुद्धा चाललो आहे हळूहळू. चला बाबा, एकदाचा सिग्नल सुटला, बराच वेळ थांबून होता. काहीतरी तर पोलीसवाल्या काकांचे आणि त्या गाडीवाल्याचे काहीतरी झाली वाटतं मचमच. सो असो, तर परतीच्या मार्गावरती आपण चाललो आहोत आणि आपण पुन्हा एकदा आलो आहोत गोखले ब्रिजच्या सुरुवातीला, जो अंधेरी ईस्ट आणि वेस्टला जॉईन करतो. कसलं शब्दात नाही सांगू शकत या गोष्टी. मुंबईत बघा, ही पण गाडी आहे. मुंबईत ना माणसं झोपतच नाहीत खरंच, मला असं वाटतं. नुसतं लाईटीचा झगामागा झगामागा झगामागा. ब्रिज पण मस्त बांधला, आई शपथ कसला भारी. मी बऱ्याच वर्षांनी आलो, आला आपला BGMIचा ब्रिज आला, BGMIचा ब्रिज. त्याला आता मी BGMIचा ब्रिज बोलणार.
काय आलं?
हा कसलं आयुष्यभर तिथे कॅम्पिंग करायला मजा येईल ना वरती एकदम. ठीक आहे, असो, संपला आपला ब्रिज. तर आजची ट्रिप जुहू बीचची बरं वाटतंय जरा मला पण, कारण बऱ्याच दिवसांनी फॅमिलीसोबत निघालो, त्यांच्यासोबत वेळ स्पेंड केला, जरा रिलीफ वाटलं. आयुष्यात काहीतरी अचीव केल्यासारखं वाटतंय मला आज, कारण नाहीतर बाकीच्या वेळी नुसतं काम, नुसतं काम, नुसतं काम. पोराबरोबर पण मस्त खेळलो आज, तो पण खुश, मी पण खुश, वाईफ पण खुश. तर
बायको मागून काहीतरी बोलते, मी काहीच ऐकलं नाही.
आता ब्लॉग संपवायची वेळ झाली आपली, कारण थोड्याच वेळात आपण आता घरी पोहोचू. ठीक आहे, हे बघा हे लागलं ट्रॅफिक. हे I think सिग्नलमुळे असणार आहे. ते पुढे सिग्नल आहे ना ब्रिज संपल्यावरती, त्या सिग्नलमुळे असणार आहे सगळं. चल बाबा, चल. निघालो आपण. तर तुमचा भाऊ नेहमीप्रमाणे ट्रॅफिकमध्ये रस्ता काढत काढत निघतोय. तर मंडळी, तुम्हाला जर हा माझा फॅमिली नाईट मोटो व्लॉग आवडला असेल तर एक लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रिअल लाईफ राईड आणि फॅमिली ट्रिप आणि मेमरीसाठी मिस्टर मानेचा सफरनामासोबत जोडलेले राहा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Safe ride, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून काय तर राहिलं वाटतं आपलं. मेन राहिलं ना आपलं मेन भाई. चला पुन्हा भेटू. रामकृष्ण हरी.